नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय तेवीस. संत चोखोबा महाराज, जीवा आणि तत्वा. श्री गणेशाय नमहा. पंढरपुरात चोखामेळा नावाचे एक अंत्यज आपल्या कुटुंबासह राहत असत. ते पांडुरंगांचे भक्त होते. नित्य नामस्मरण करावे, चंद्रभागेत स्नान करून क्षेत्र प्रदक्षिणा घालावी व मंदिराच्या महाद्वारी लोटांगण घालून प्रभूंना दुरूनच वंदन करावे असा त्यांचा नेम असे. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता, म्हणून काही लोक त्यांच्या भक्तीची थट्टा करीत असत. एके दिवशी ते महाद्वारी बसले असताना एक मनुष्य त्यांना कुत्सितपणे म्हणाला, पांडुरंग तुम्हाला दिसत नाहीत, मग कशाला त्यांची भक्ती करता? त्यांचे तुमच्यावर प्रेम असते तर त्यांनी तुम्हाला देवळात नेले नसते का? यावर संत चोखोबा म्हणाले, मला पामराला एवढे थोरपण कशाला? सूर्य सर्वांना प्रकाश देतो, तसे ते माझे प्रभू पांडुरंग दूर राहूनही मला सांभाळतात. त्यानंतर ते घरी गेले आणि प्रेमाने विठ्ठल भजन करत बसले. त्या रात्री एक नवल घडले. पांडुरंग स्वतः चोखोबांच्या घरी आले आणि चला, आज मी तुम्हाला माझ्या देवळात घेऊन जातो असे म्हणून त्यांना आपल्याबरोबर मंदिरात घेऊन गेले. त्यावेळी गाभाऱ्यामध्ये ते भक्तवत्सल पांडुरंग आणि संत चोखोबा हे दोघे एकमेकांशी हितगुज करीत असताना एका पुजाऱ्याने ते ऐकले. त्याला मोठे नवल वाटले. या घटनेला प्रत्यक्ष साक्षीदार असावेत म्हणून त्याने काही लोकांना बोलावून आणले. तो म्हणाला, गाभाऱ्यातून चोखोबांचा आवाज येत आहे. बाहेरून कुलुपे असूनही ते आत कसे गेले हे कळत नाही. त्यांनी सर्व देऊळच विटाळले. मग लोकांनी कुलुपे उघडून पाहिली तर गाभाऱ्यात खरोखरच संत चोखामेळा आढळले. तेव्हा त्यांना राग आला. त्या लोकांनी विचारले, काय हो, तुम्ही आत कसे आलात? यावर संत चोखोबा म्हणाले, माझा अपराध क्षमा करा, पण मी स्वतः येथे आलो नाही. मला पांडुरंगांनी येथे आणले आहे. यावर पुजारी म्हणाला, तुम्हाला स्वतः प्रभूंनी येथे आणले असे तुमचे म्हणणे आहे ना? मग यापुढे तुम्ही पंढरपुरातच राहू नका, चंद्रभागेच्या पलीकडे राहा. तुम्ही इकडे राहिलात तर देव तुम्हाला पुन्हा घेऊन येतील आणि तुम्ही पुन्हा त्यांना बाटवाल. लोकांचे हे वचन चोखोबांच्या जिव्हारी लागले. ते म्हणाले, हे आपण काय बोलता? अंत्यज आणि ब्राह्मण दोघेही गंगेत स्नान करतात, पण त्यामुळे ती अपवित्र होते का? वारा सर्वांना स्पर्श करतो म्हणून त्याला कोणी दूषणे देतो का? त्याचप्रमाणे भक्तवत्सल श्रीहरी पांडुरंगांनाही सर्व जातीधर्म सारखेच आहेत. मग माझ्यामुळे ते बाटतील असे तुम्ही का म्हणता? ते ऐकून ते लोक संतापले आणि म्हणाले, आम्ही उच्चवर्णी शास्त्रवेत्ते ब्राह्मण आहोत. तुमच्यासारख्या माणसाने आम्हाला ज्ञान शिकवू नये. म्हणून जसे सांगितले आहे तसे तुम्ही करा. उद्यापासून तुम्ही या पंढरपुरात दिसलात तर याद राखा. यावर संत चोखोबा काय बोलणार? त्यांनी त्या विद्वानांची खूप विनवणी केली, परंतु उपयोग झाला नाही. मग निराश मनाने ते घरी परतले आणि आपल्या परिवारासह चंद्रभागेच्या पलीकडे राहू लागले. त्यांनी देवळाच्या दिशेला एक दीपमाळ बांधली आणि हृदयात पांडुरंगांचे चिंतन करत कालक्रमणा करू लागले. त्या समयी श्रीहरींच्या शिखराचे व त्यांच्या महाद्वाराचे दर्शन होत नाही म्हणून चोखोबा अतिशय व्यथित होते. ही वेदना व तळमळ त्यांच्या भजनातून प्रकट होत असे. एके दिवशी ते निंबवृक्षाच्या सावलीत बसून जेवण करीत असताना श्रीहरी पांडुरंग स्वतः तेथे आले आणि त्यांच्याबरोबर जेवू लागले. ते दृश्य काही कामानिमित्त तेथून जाणाऱ्या एका पुजाऱ्याने दुरूनच पाहिले. त्यावेळी दही वाढत असताना चोखोबांच्या पत्नींच्या हातून चुकून थोडेसे दही पांडुरंगांच्या पितांबरावर पडले. त्यामुळे चोखोबा पत्नींवर रागावले. त्याच वेळी झाडावरील एक कावळा निंबोळ्या चाखून खाली टाकू लागला. तेव्हा चोखोबा त्यालाही ओरडले. ते म्हणाले, अरे कावळ्या, तू टाकलेल्या निंबोळ्या प्रभू श्रीहरींना लागत आहेत, म्हणून तू दुसऱ्या डहाळीवर बस.
ते ऐकून त्या पुजाऱ्याला राग आला. त्याला तर पांडुरंग दिसत नव्हते, म्हणून चोखोबांचे पत्नीवर व कावळ्यावर रागावणे हे त्याला थोडे विचित्र वाटले. ते आपल्याला खिजवण्यासाठीच मुद्दाम असे करत असावेत असा विचार करत तो पुजारी तरातरा त्यांच्यापाशी गेला. संतापाने एक चपराक त्याने चोखोबांच्या गालावर मारली आणि चंद्रभागेत स्नान करून देवळात आला. तेथे त्याला भगवंतांचा एक गाल सुजलेला आहे आणि डोळेही सुजलेले आहेत आणि पितांबर दह्याने माखलेला आहे असे दृश्य दिसले. ते पाहून तो गडबडला. आपण चोखोबांना त्रास दिला म्हणूनच पांडुरंगांचे गाल व डोळे सुजले आहेत याची त्याला खूण पटली आणि आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटून तो त्वरेने चोखोबांपाशी गेला. त्याने त्यांची क्षमा मागितली व त्यांना सन्मानाने देवळात आणले. या समयी श्रीहरींच्या दर्शनाने ते धन्य धन्य झाले. त्यांनी प्रेमभावाने त्यांना आलिंगन दिले. तर काय आश्चर्य, त्या पाषाणमूर्तीच्या गालावरील सूज जाऊन तिचा चेहरा पूर्ववत झाला. ते पाहून सर्वांनाच चोखोबांचा अधिकार समजला. तेव्हापासून त्यांना दर्शनासाठी मंदिरात येण्यास कोणी कधीही अटकाव केला नाही. एके दिवशी पांडुरंग रुक्मिणींना म्हणाले, आज माझे अंग फारच ठणकत आहे, तुम्ही थोडा वेळ रगडलेत तर बरे होईल. तेव्हा हसून रुक्मिणी माता म्हणाल्या, आज कोणत्या भक्तासाठी आपण अतिश्रम घेतलेत? यावर श्रीहरी म्हणाले, आज नामदेवांकडे पुष्कळ संत मंडळी आली होती, त्यामुळे कामे उरकताना जनाबाईंची खूपच धावपळ झाली, म्हणून मी स्वतः जाऊन त्यांना कामात मदत केली. ते ऐकून रुक्मिणींना त्यांचे कौतुक वाटले. त्यांच्याकडे प्रेमळ कटाक्ष टाकून त्या मोठ्या आनंदाने श्रीहरी पांडुरंगांचे पाय चेपू लागल्या. एकदा नामदेव महाराज गरुड पारावर कीर्तन करत होते. त्यावेळी त्यांना साथ करायला मागे कोणीही नव्हते, म्हणून पांडुरंग एका भक्ताच्या रूपात स्वतः टाळ घेऊन उभे राहिले आणि ते वाजवत नाचू लागले.
त्यात ते श्रीहरी इतके तल्लीन झाले की त्यांच्या स्वतःचा पितांबर सुटल्याचेही त्यांना भान राहिले नाही. ते दृश्य सर्व वैष्णव आश्चर्याने पाहत होते. तेव्हा ज्ञानदेवांनी पुढे जाऊन त्यांना थांबवले व म्हणाले, देवा सावध व्हा, तुमचा पितांबर सुटला आहे, तो नीट नेसा बरे. त्यावर नाचत नाचत भक्तवत्सल श्रीहरी म्हणाले, माझ्या ठाई मान अपमान नाही. मी तूपणा, देहभान, देवपणाचा अभिमान या सर्व लौकिक गोष्टींचा त्याग करून मी नाचतो आहे. मला अडवू नका, कारण नामदेवांचे माझ्यावर जसे प्रेम आहे तसाच मी होतो. मग त्या कीर्तनाला वेगळाच रंग चढला. तेवढ्यात कबीरांचे आगमन झाले. वैष्णवांनी उभे राहून त्यांना आलिंगने दिली. त्या प्रेमळ स्वागताने त्यांना खूपच प्रसन्न वाटले. काही वेळाने रुक्मिणी माता आरती घेऊन आल्या. नामदेवांनी पांडुरंगांना ओवाळले व दंडवत घातला. तेव्हा ते म्हणाले, आज कीर्तनाला फारच रंग आला. यावर ज्ञानदेव म्हणाले, देवा, आता तुम्हीच टाळ घेऊन नाचू लागल्यावर भक्तिप्रेमाला उधाण येणारच. ते ऐकून त्यांना हसू आले. मग प्रसाद घेऊन ही वैष्णव मंडळी आपापल्या स्थानी गेली आणि देवही राऊळात परतले. त्यानंतर कबीरांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या अनुज्ञेने रामेश्वरास प्रस्थान केले. जीवा आणि तत्वा. रामेश्वरकडील प्रवासात कबीरांनी एका मुक्कामाच्या गावी कीर्तन केले. त्या कीर्तनाला बरीच मंडळी जमली होती. त्यात जीवा आणि तत्वा या नावाचे दोन ब्राह्मण गृहस्थही होते. त्यांनी कबीरांकडून परमार्थ उपदेश घेण्याचे ठरवले व त्यांची भेट घेऊन आपली इच्छा सांगितली. त्यावेळी त्यांचा तो शुद्ध भाव पाहून त्यांनी त्या दोघांना अनुग्रह दिला. पुढे रामेश्वराची यात्रा पूर्ण करून ते काशीस परतले. इकडे त्या ब्राह्मणांनी एका यवनाकडून अनुग्रह घेतला म्हणून त्यांच्या ज्ञातीबांधवांनी त्यांना बहिष्कृत केले.
जीवा व तत्वा यांच्यापैकी एकाचा मुलगा व एकाची मुलगी उपवर झाली होती, पण कोणीही त्यांच्याशी सोयरीक करायला तयार होईना. त्यामुळे ते दोघे चिंतातूर झाले. त्यांनी वाराणसीला जाऊन सर्व वृत्तांत कबीरांना सांगितला. तेव्हा कबीरांनी उत्तर दिले, यात चिंता करण्यासारखे काय आहे? तुम्ही त्या दोघांचा एकमेकांशी विवाह लावून द्या. तो सल्ला जीवा व तत्वा या दोघांनाही पटला. मग गावी परतल्यावर त्या दोघांनी आपापल्या मुलांच्या विवाहाची तयारी सुरू केली. याचे तेथील ब्रह्मवृंदास मोठे आश्चर्य वाटले. यांचा विवाह झाल्यास वर्णसंकर होऊन एक नवीनच जात निर्माण होईल आणि त्याला सर्वस्वी आपणच जबाबदार असू, असा विचार करून त्या ब्राह्मणांनी बहिष्कार उठवला. त्या दोघांना पुन्हा ज्ञातीत घेतले आणि सुयोग्य जोडीदार पाहून त्यांच्या मुलांची लग्नेही लावून दिली. हा सर्व गुरुकृपेचा प्रसादच होता. त्यानंतर सर्व गोष्टी मनासारख्या झाल्या. म्हणून जीवा व तत्वा यांनी पुन्हा कबीरांची भेट घेतली व सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. त्यामुळे संत कबीरांनाही मोठे समाधान वाटले. अध्याय तेविसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.